श्री गणेशायन श्री श्रीगुरु नृसिंह सरस्वती सायनदेवाला आणि मठात आलेल्या ब्राह्मणांना व भक्तांना भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी करावयाच्या अनंत व्रताची माहिती सांगू लागले ते म्हणाले पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने त्यांना राजावैभवात प्राप्त व्हावे म्हणून अनंत व्रत करावयास सांगितले तो म्हणाला सृष्टीत अनंत रूपाने व्यक्त झालेल्या म्हणून शेषशाही नारायणाला अनंत म्हणतात अर्थात हे माझेच व्रत आहे जो करतो त्याला सर्व अभिषे प्राप्त होतात कृतयुगात सुमंतू नामक वसिष्ठ गोत्री ब्राह्मण होता भृगुकन्या दीक्षा ही त्याची पत्नी या दंपतीत सुशिला नावाची कन्या होती ती लहान असतानाच दीक्षा मरण पावली सुमंतूने कर्कशी नावाच्या दृष्ट व कलहप्रिय स्त्रीशी दुसरा विवाह केला ती सुशिलेला खूप त्रास द्यायची पतीचाही अपमान करायची सुशिला उपवर झाली एके दिवशी कौडिण्य नावाचा एक तरुण ब्राह्मण सुमंतूच्या घरी आला त्याने सुशिलेला मागणी घातली सुमंतूने आपल्या कन्येचा त्याच्याशी विवाह लावून दिला मग जामाताला दोन महिने आपल्या घरीच ठेवून घेतले या अवधीत आपल्या पत्नीला तिची सावत्र आई किती त्रास देते हे त्याने प्रत्यक्ष अनुभवले त्याने आपल्या सासऱ्याला अन्यत्र बिराड करण्याचा विचार सांगितला त्याच्या संमतीने तो शुद्ध चतुर्दशीस अन्य ग्रामी जाण्यास निघाला कर्कशा त्यांना निरोप द्यायलाही बाहेर आले नाही सुमंतूचा नाईलाज झाला त्याने स्वयंपाकातून गव्हाचा थोडासा कोंडा वस्त्रात बांधून कन्येच्या हाती दिला सुशिलेने पित्याचा निरोप घेतला आणि रथात बसून निघाली कौडिन्याने नदीतिरी रथ थांबाविला आणि तो अनुष्ठानाच बसला तिथे लाल वस्त्रे परिधान केलेल्या काही स्त्रिया आल्या होत्या त्या पूजेमध्ये निमग्न झाल्या होत्या सुशीला जिज्ञासेने विचारणा केली असता त्या स्त्रिया म्हणाल्या आम्ही सकल अभिष्ट करणारे अनंत व्रत करीत आहोत त्यांनी तिला व्रताचा सर्व विधी समजावून सांगितला तिला व्रताचे साहित्य दिले मग तिनेही अनंताची पूजा केली पिताने दिलेल्या गव्हाच्या कोंड्याचा अर्थ अर्धा भाग वाण म्हणून दिला तर सर्व स्त्रियांचा निरोप घेऊन ती पतीपाशी आली त्याचेही अनुष्ठान पूर्ण झाले होते ती दोघे एका वैभवशाली नगरापाशी आले तेथे लोकांनी कौडिन्याचे स्वागत केले आणि हे तपोनिधी आजपासून तुम्ही या नगराचे अधिपती असे म्हणून त्या दोघांना वाजत गाजत प्रासादात नेले अशा प्रकारे अनंतव्रताच्या पुण्याईने त्यांचा भाग्योदय झाला काही दिवसांनी कौंडियाने सुशिलेला विचारले तुझ्या हातात हा लाल दोरा कसला तिने सर्व हकीकत सांगितली व म्हणाली अनंतव्रत केल्यामुळेच आपल्याला राजलक्ष्मी प्राप्त झाली आहे ते ऐकून कोंडिन्याला राग आला तो म्हणाला कोण अनंत कसला दोरा हा सर्व माझ्या तपश्चर्याचा पुण्यलाभ आहे त्याने तिच्या हातातला दोरा तोडला आणि आगीत भिरकावला सुशिलेने धावत जाऊन तो दोरा काढला आणि दुधात भिजवला या प्रमादामुळे भगवान अनंत संतापले त्यांची अवकृपा होताच कौडिण्याच्या नगरावर शत्रूंनी आक्रमण करून तेथील सर्व संपत्ती लुटली शत्रू प्राणघात करतील या भीतीने कौडिण्य पत्नीसह अरण्यात पळून गेला त्याला पश्चाताप वाटत होता अनंत मला क्षमा कर असा आक्रोश करीत तो मार्गक्रमण करू लागला मार्गामध्ये त्याला फळांनी बहरलेली आम्रवृक्ष दिसला तिथे पक्षी फिरकत नव्हते सवत्स धेनू दिसली तिला चारा खाता येत नव्हता मग दयनीय अवस्थेतील एक बैल दिसला आणखी पुढे पाण्याने भरलेली व एकमेकात मिसळलेली धनरम्य सरोवरे दिसली पण हंसादी एकही पक्षी तेथे फिरकत नव्हता पुढे एक गंधर्व व हत्ती दिसला कौडिंने त्यांच्यापाशी अनंताची चौकशी केली त्यांच्यापैकी कोणीच काही बोलले नाही कौडीन्य आपल्या भेटीसाठी तळमळतो आहे हे पाहून भगवान अनंत वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात त्याच्यापाशी गेले मी तुला अनंताचे दर्शन घडवितो असे सांगून त्याला त्याच्याच नगरात परत आणले ते पूर्वीपेक्षा अधिक वैभव संपन्न पाहून कौडिन्यास मोठे आश्चर्य वाटले ब्राह्मणाने त्याला प्रासादात नेऊन सिंहासनावर बसविले मग ब्राह्मण वेश टाकून त्याला शंख चक्र गदा व पद्मधारी असे चतुर्भुज रूप दाखविले कौडिन्याने त्याला मनोभावे वंदन केले आणि मार्गात पाहिलेल्या आम्रवृक्षाधिकांबद्दल विचारले अनंत म्हणाले आम्रवृक्ष पूर्वजन्मी विद्वान ब्राह्मण होता त्याने आपल्या शिष्यांना कधी ज्ञान दिले नाही गायीने पूर्वी मनुष्य जन्मात ब्राह्मणाला पडीक जमीन दान दिली होती बैल पूर्वी श्रीमंत ब्राह्मण होता त्याने कधीच दानधर्म केला नाही सरोवरे ही पूर्वजन्माची सख्खी भावंडे त्या बहिणींनी एकमेकांचाच काय द्यायचे ते दिले दुसऱ्यांना कधीच काही दिले नाही तू पाहिलेला गंधर्व हा तुझा क्रोधच होय तो तुझ्या जाणिवेतून बाहेर पडून गंधर्वाच्या जन्माला गेला हत्ती हा तुझा पश्चात तपश्चर्याचा गर्व होय तो तुझ्या जाणिवेतून बाहेर पडून हत्ती रूपाने जन्मला आता पश्चातापाने तुझे व त्या सर्वांचे चित्त शुद्ध झाले आहे म्हणून मी त्यांना त्याच्या स्थितीतून मुक्त केले आहे तू पुनर्वसू नक्षत्रमंडलात चिरकाल वास करील श्री गुरु म्हणाले अनंत व्रत केल्याने कौडिण्याचे कल्याण झाले पांडवांना राजप्राप्ती झाली तेव्हा तुम्ही व्रताचरण करून पुण्यप्राप्ती साधा श्रीगुरूंच्या आज्ञेने सायनदेवाने त्या अनंत व्रत केले सिद्ध म्हणाला नामधारका तुझा पूर्वज सायनदेव याने श्रीगुरूंची सेवा करून त्यांची कृपा संपादन केली